नमस्कार मित्रांनो, आयुष्य कार्ड जर बनवलेलं असेल तुम्ही किंवा बनवायचं बाकी असेल तर तो लवकरात लवकर बनवून घ्या. त्यासाठी एक महत्त्वाचं केंद्रामधून एक अपडेट आलेलं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Ayushman Card धारकांसाठी 10 लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. जर तुमच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड असेल तर तुमच्या घरातील कोणी आजारी पडल्यास तुम्हाला 10 लाखापर्यंत मोफत उपचार मिळण्याची शक्यता आहे. यासाठी फक्त तुम्हाला हे कार्ड दाखवायचे आहे. आयुष्यमान भारत कार्डवरील कव्हरेजची रक्कम 5 लाखावरून 10 लाखापर्यंत वाढवण्याचा विचार गांभीर्याने विचार सरकार करत आहे. ही रक्कम मंजूर झाल्यास जवळपास 12 कोटी कुटुंबांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. एवढेच नाही तर 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांनाही या योजनेत सामावून घेण्याची सरकारची तयारी दर्शवली. माहितीस्तव सरकार आपल्या महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या पुढील 3 वर्षात दुप्पट करण्याच्या विचारात आहे. जर सरकारने या संदर्भातील घोषणा केल्यास सरकारी तिजोरीवर दरवर्षी 12,000 कोटीचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. अंतरिम अर्थसंकल्प 2024मध्ये सरकारने आयोजन अंतरिम अर्थसंकल्प 2024 सरकारने योजनेचे वाटप वाढवून 72,000 कोटी रुपये केले होते. राष्ट्रपती यांनी 27 जून रोजी संसदेत आपल्या भाषणात सांगितले होते की 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व वृद्धांना आता आयुष्यमान भारत योजनेत समाविष्ट केले जाईल आणि त्यांना मोफत उपचार लाभ मिळेल. 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना त्याचा लाभ मिळाल्यास ही संख्या आपोआप 4 ते 5 कोटींना वाढेल. आयुष्यमान भारत कार्डमुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. कुटुंबातील कोणी आजारी पडल्यास त्याला 5 लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. त्यांना एक रुपयाही द्यावा लागणार नाहीत. कॅन्सरसारख्या आजारापासून लोकही आपल्या कुटुंबाला वाचवतात. आयुष्यमान भारत कार्ड या योजनेचा यश पाहून निधी आयोगाने त्यांचा सविस्तार करण्याची सूचना केली होती. जवळपास 30% लोकांकडे कोणत्याही प्रकारच्या आरोग्याचा विमा नाही, त्यांना त्यांचा लाभ देण्यात यावा असे सांगण्यात आले.